शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री पवार साहेब पोलीस अधिकारी आहेत लासूर स्टेशनला. साहेबांनी पहिला मलेशियन डॉर्फ नारळ लावला आहे. अडीचच वर्षात उत्पादन चालू झाले बुटकी लोटन. आता हे थाई सफेद जांभळ, जी जांभळ मोठी असते आणि लावल्यानंतर मेडिसिन प्लांट आहे, लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं. हे जर लाईव्ह उदाहरण म्हटलं तर जतवाडामध्ये नामदेव पवार सर असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात थाई सफेद जांभळ लावलेले आहे. तर पूर्णपणे मेडिसिन झाड आहे, औषधी म्हणून वापर केला जातो. खालचा फुटवा काढा, फुटवा काढा खालचा.
वो निकालो ये वाला मैं.
बघ बघू शकतोय आपण. दोन वर्षाची रोपं आहेत. दोनशे पंचवीस रुपयानं महाराष्ट्रात घरपोच येतात. लागवड अंतर आहे बारा बाय बारा. एकरामध्ये तीनशे दहा रोपं लागतात. दहा बाय दहावरती चारशे पस्तीस रोपं लागतात. रोप लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन चालू होते. आणि जांभळाचं वैशिष्ट्य म्हणजे जांभळाला लावल्यानंतर जांभळाचा जो पिरियड आहे तो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मेपर्यंत आपल्याला ही जी जांभळ मिळत असते. जी जांभळ चारशे साडेचारशे रुपये किलोने विकली जाते. शुगर आणि बी पीच्यासाठी त्याचबरोबर औषधी म्हणून ही जांभळ ह्याचा वापर केला जातो. पूर्णपणे औषधी झाड आहे. महाराष्ट्रात आपल्याला दोनशे पंचवीस रुपयांनी रोप घरपोच बसते. पवारसाहेब जे आपले जुने कस्टमर आहेत, तिने नारळामध्ये आंतरपीक म्हणून जांभळीचं नियोजन केलेलं आहे, कारण ही डॉर्फ व्हरायटी ही मोठी होत नाही. खात्रीशी रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.